तर मित्रांनो, चिलापी मासा पूर्णपणे शिजला आहे. हा लहान तो दगड धसाळा दरेड चाल मिळून. अ जसं येईल तसं सोडा मग काय. एका ठिकाणी दोन. वा वा वा, <laughs> एक नंबर साईज आहे. <laughs>
आता सारखं तोंडात घालायचं. आता ते पैसे पडले का नाही काही मग
नाही ना हो, होतील ना
होतीन दमानी.
पाहुण्याला दे ना दहा बारा लाख.
मग देऊन टाकेल ना.
तिथं भेटल्यावर जा बायकोला घेऊन पळून.
<laughs> काही एक नंबर साईज आहे बघ.
ते पहिला कसं तोंड वासून राहिलं, जसं मामाने बोट काढलं होतं तसं तोंड वासून धरलं.
हा हा ओके.
पाहुणे कुत्रं टाकू का पाण्यात?
हा कुत्र मग कर गोळा होतील बा.
लय मजा केली हो तुम्ही.
तर मित्रांनो, या स्पॉटवर आपल्याला फक्त दोन चिलाप्या सापडल्या. आपण पुढे जाणार आहे आता. मामा जाळ गोळा करताय, पुढे जायचंय, पुढे जास्त चिलापी मासे आहे मित्रांनो. बघूया पुढे किती भेटताय. आता हे जाळ गोळा करताय, त्या जाळ्याला बघू. पुढे एक चिलापी आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. चांगली साईज सापडताय. तर मित्रांनो बघा या दोन आणि हे पण आता एक सापडली बघा. हे बघा चांगली साईज आहे. हे बघा.
खोलवा पाणी आहे.
हा दिखा बाई, लहान भाऊने एक काळी खेकड पकडली मित्रांनो. हे बघा, वा हा चालून जाईल तरी पण चांगली साईज आहे बघा. ओके, घेऊन टाक.
आता काय चडीच घालते, घेऊन टाक, घेऊन टाक म्हणे.
<laughs> खेकडीचे पिल्ल मरून गेले बघा. असे भरपूर पिल्ल आहे किती मरून गेले खेकडीचे. काळा खेकडी लहान भाऊनी बघा केवढं काळा खेकडीच पिल्लू पकडले बघा. <laughs> सोडून देऊया त्याला. इथं सोड, इथं सोड. हे बघा बघा गेले.
हे बाई किती मासे पडू राहिले,
बघा मित्रांनो, छोटे बारीक मासे बघा किती.
किती भारी वाटलं.
बस आलं तर केकडा धुन्य बोलातच आला
अरे के करत पाहू राहिले.
मिला के कोच.
नाही रे,
तर मित्रांनो बघा परत परत एक काळी खेकड पकडली. पहिल्यासारखीच साईज आहे मित्रांनो. तर ठीक आहे, चालून जाईल, घेऊन टाकूया.
इधर रे मला दुसरी बायला.
अरे भाई केकड़ तो नहीं मिली, ये क्या पकड़ लिया तूने? दिखा. अरे भाई जिंदा है, छोड़ दे यार, छोड़ दे. कल अनुभव हार मानतोय, बघूया
तेरी माँ की गदड़ी. अरे झोंबेली ती.
भाई. अरे भाई साहब ये बघ. अरे अरे भाई छोड़ दिया जाए क्या? ककर हुई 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 हुई. अरे
इधर पडतात
भाई साहब.
नालायक खेकड होती बाबा. काय खेकडी झोंबे सोडती नाही.
अरे बघा मित्रांनो, साईज आहे पहिल्या खेकडींपेक्षा मोठी आहे बघा. साईज बघा, छान साईज आहे.
पाहिजे मासे पाय
चलो चल काढून नाही घेते तिला.
कसं तर तिला पायपा पै.
तर मित्रांनो बघा, ही चौथी चिलापी आपल्याला सापडली आहे. म्हणजे चार चिलापी आपल्याकडे झाले आहे. ही पक ही धरली तर चार चिलापी होतील आपल्याकडे मित्रांनो बघा. तर मित्रांनो इथं जाळे सोडले आणि तिथं ही घाण खूपच आहे, त्यामुळं मग जाळे टाकता येत नाही बरोबर. हे बघा असं सोडलं जाळं तिकडनं असं या गवतावरती आहे ना जाळं वरच तरंगून राहत आहे, खाली बुडत नाही जाळं, त्यामुळं मग मासे अडकती नाही याला. हे बघा. ओके थांबले.
त्या का तिकडच होती ना, त्या का आहे तिकडं.
तर मित्रांनो हे बघा, इथं पण एक इथं पण एक अडकली आहे बघा. हे बघा निघून जाय आली ती. हे बघा, हा साईज बघा मित्रांनो, हे बघा पाच बोटी जाळ्याची चिलापी आहे मित्रांनो. हे बघा, थांबा आता धरा. हे बघा.
हा तर मित्रांनो, चिलापी मासा पूर्णपणे शिजला आहे. आता आपण त्याला टेस्ट करून बघणार आहे मित्रांनो. एक नंबर आहे झाली मित्रांनो. तर मित्रांनो, हे आपण आज घरी आणून केले ना, हे आपण पुढल्या व्हिडिओमध्ये आपण ते रा- रानातच मासे पकडणार आहे आणि रानातच बनवणार आहे. तर मित्रांनो, आपण स्वतःचा व्हिडिओ स्वतः शूट करतोय, कॅमेरामॅन नाही आपल्याकडं. तर हे बघा मित्रांनो, एक नंबरच शिजलं होतं. आणि त्याच्यासोबत कांदा पण आहे बघा.
ते मिठाचं दे इकडं.
तर मित्रांनो, पुढच्या वेळेस ना आपण व्हिडिओ आणखीन भारी काढण्याचा प्रयत्न करू यानंतर. आणि जे घरी आणून आपण जे बनवलंय ना, ते आपण डायरेक्ट रानात बनवणार आहे मित्रांनो. एक नंबर अशी टेस्ट आहे मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, छानच शिजलंय मित्रांनो.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. Thanks a lot.